सगळं दिसतंय जळलेलं.
ते धुकं नाही, धूर येतोय का?
हां, आपल्या मनासारखं नाही मिळत, त्याच्यामुळे आम्हाला तेच बरं पडतं. म्हणजे 99 रुपयाला अर्धा किलो पॅकेट पडले तर असे. ये बेटा ये, काय हवं काय अनुभव चांगला आहे त्या कुकरचा, त्याच्यामुळे मिळतो ना, त्याच्यामध्ये जाण्या येण्याचा खर्च आमचा सगळा भरून निघतो.
टपातच पाणी ठेवणार, टपात पितो तो माझ्या. टपात टाकून ठेवतो, त्या तोंडात तो तिकडे तोंडाला लागणार. त्याला ती सवय झाली तर तिकडे बरोबर जातो. हा, ते जळलेलं दिसणार आता.
लांबनं दिसतंय ना जळलेलं ते काय.
आता ते मोकळं होणार वरचं रान.
समोरच्या रानात बघा, इथे ते ह्या साईडला बघा, असं मग सगळं दिसतंय जळलेलं.
ते धुकं नाही, धूर येतोय का?
हां, वणवा वणवा.
झाडं बघ कशी लाल झाली ती खाली.
चला, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर समोर तुम्ही बघितलं कसं ते जंगल वणवा लागला होता काल. म्हणजे काल संध्याकाळी आम्ही जेव्हा आलो ना, आम्ही बघा काल रत्नागिरीला गेलो होतो डीमार्टमध्ये आणि येते वेळी सगळं बघितलं, सगळीकडे आग पेटलेली. बुरंबावडे गाव आहे ना, त्या साईडनं आग सगळी पसरत पसरत इकडे इथपर्यंत आलेली. आणि रात्री उशिरापर्यंत अगदी धुमसत होती. म्हणजे रात्री 2 वाजता मी उठली, मला जाग आली. ते वास बघा येतो ना पंख्याबरोबर, तो वास होता. मला असं वाटलं की काय इथं आग आपली पसरत पसरत इथं आड्यापर्यंत आली का, इतकी चिंता मला वाटत होती. आणि कुणालच्या वेळा पण असे उशिरापर्यंत जागे होते रात्री, इतकी आम्हाला भीती वाटत होती. पण नाही, आग कशी आता म्हणजे थंड झाली आता, पण नंतरला मला असं वाटतंय, म्हणजे आम्हाला असं वाटतं की सूर्य वर आला ना की नंतरला पुन्हा कदाचित धुमसू शकते. इतका तो वणवा लागला होता. म्हणजे हा वणवा कसा आपोआप नाही लागत, तर काडी नाही ते ओढतात, सुकलेलं गवत असतं ना ते जळण्यासाठी अशी काडी टाकून देतात आणि मग अशी पसरते ना आग जाते, मग असं सगळं असतं इथे. अजून पण बघा धुमसतंय, हे बघा धूर बघा अजून पण दिसतोय समोर उठतोय. म्हणजे आज पण थोडंसं असं लक्ष द्यावं लागणार. म्हणजे काल संध्याकाळी आम्हाला असं खूप अशी काळजी वाटत होती, खूप उशिरापर्यंत आम्ही ना जागे होतो. अशी आग धुमसवते ना, बाप रे. ते बघा मागच्या साईडला बघा तुम्ही, धूर बघा, हे बघा ह्या साईडला दिसतं ना ते अजून आहे ना कुठे ना कुठे ना असणार ते, असं आहे ते. थोडंसं लक्ष द्यावं लागेल आता. आता कसं पालापाचोळा सुकलेला असतो ना, त्याच्यामुळे मग धुमसं धुमसं आली का पटापट पटापट ते पेटत जातं. मग त्याच्याबरोबर लहान मोठी झाडं सगळी पेटतात, असं आहे ते सगळं. तर चला आता आपल्या सकाळच्या कामाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी मी हे तेल घेतलेलं आहे, केसांना मला तेल लावते आणि मग पटापट घरातले कामं ना करून घेते. कुणालचे बाबा आज जरा थोडेसे जरा थकलेले आहेत, म्हणजे काल ते रत्नागिरीला गेलो, तिकडे ड्रायव्हिंग पण झाली आणि परत खरेदी वगैरे करताना 2-3 तास त्याच्यामुळे थकलेत ते. त्यांना म्हटलं आराम करा, नंतरला बघू मग घरची कामं काय होतील. असं सगळं आहे. सामान अजून तसंच पडलेलं आहे, हॉलमध्ये सगळं एक साईडला करून ठेवलं आहे. ते आता सगळ्यात मोठं काम आजचं ते आहे, म्हणजे भरून ठेवायचं सगळं व्यवस्थित. आणि म्हणजे तुम्हाला पण सर्वांना प्रश्न पडला असेल <laughs> की इतकं सामान एकदम म्हणजे एवढं लांब जाऊन पण आणते मी. जुने सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती आहे, पण नवीन असेल त्यांना माहीत नसेल. तर आम्ही तिकडे म्हणजे रत्नागिरीलाच जातो डीमार्टमध्ये सामान आणायला. अगोदर मी कोल्हापूरला जायची, पण कोल्हापूरचा रस्ता कसा म्हणजे थोडासा वेडावाकडा आहे आणि खराब पण आहे रस्ता गगनबावड्याच्या इथे. त्याच्यामुळे आम्ही आता रत्नागिरीलाच जातो. सरळ रस्ता आहे आणि आहे चांगला, बऱ्यापैकी चांगला रस्ता आहे. त्याच्यामुळे सामान पण आपल्याला चांगलं मिळतं ना. इथे नाही असं म्हणजे आपल्या मनासारखं नाही मिळत, त्याच्यामुळे आम्हाला तेच बरं पडतं. मग थोडंसं म्हणजे लांब पडतं, वेळ जातो, पण एक 4 महिन्याचं सामान आता मी सगळं आणलेलं आहे. आता काय काय आणलं ते तुम्हाला मी नंतर दाखवते थोडक्यामध्ये, भरीन ना तेव्हा सगळं दाखवीन मी. सगळ्या गरजेच्या वस्तू आम्ही एकदम अशा आणून ठेवतो, मग ते बरं पडतं आम्हाला. आणि काय डिस्काउंट पण बघा मिळतो ना डीमार्टला, असं आहे सगळं, बरं पडतं मी. आणि एक किचनसाठी वस्तूसुद्धा आम्ही आणलेली आहे, म्हणजे गेले कित्येक महिने झाले मला घ्यायची होती पण राहिलं होतं, आता घेतलं आहे, तुम्हाला मी दाखवते नंतरला. चल घराचं सगळं आवरते, कारण कालचं बाहेर गेले ना, कालचं काम थोडंसं अर्धं आहे आणि आजचं काम <laughs> त्याच्यामुळे थोडंसं डबल काम आहे, ते सगळं करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आत्ता बघा सामान आता आणलेलं आहे ना, ते सगळं असं वेगळं वेगळं करून ठेवलं आहे मी मगाशीच, तुम्हाला मी झटपट दाखवते. पण सामान कसं जास्त आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात सामान आहे, त्याच्यामुळे ज्या वस्तूंच्या मागे मला डिस्काउंट मिळाला आहे भरपूर, त्या वस्तू जास्त प्रमाणात तुम्हाला मी दाखवते. बाकी असं काय नाही, आपण डाळी, कडधान्य, तांदूळ वगैरे हे सगळं आहे, चहा पावडर, साखर वगैरे, तरी पण पटापट तुम्हाला दाखवते. आणि सकाळी तुम्हाला सांगितलं ना एक वस्तू आणले किचनसाठी, ते तुम्हाला खास करून मी ते खोलून वगैरे दाखवते. तर चला बघूया. तर चला आता पहिला ना इकडून सुरुवात करते. हे पास्ताचे पॅकेट जे कुणाला ना भरपूर असे आवडतात, त्याच्यामुळे हे वेगवेगळ्या प्रकारचे हे बघा, हे पास्ता वगैरे आहे, मॅक्रोनी पास्ता सगळं असं ते आहे. हे सोयाबीन आहे आणि हे पुऱ्या असतात ना पाणीपुरीच्या, त्या बघा ह्या पुऱ्या, ह्या पण डिस्काउंटमध्ये मिळाल्या. 1 किलोचं पॅकेट आहे. हे बोर्नविटा कुणालला हवं होतं, त्याने सांगितलं होतं, त्यामुळे हे आणलेलं आहे. हे कुणालची कॉफी, हे चाट मसाला, हे बघा राई आणलेलं आहे, हळद आणि हा तिखट मसाला. तर या हळदीमध्ये मला भरपूर असा डिस्काउंट मिळाला. अर्धा किलोचं पॅकेट आहे, स्वस्त मिळाले खूप. हे बदाम कुणालचे, हे तीळ आणलेले आहेत. हे मनुक्याचे पॅकेट, हे कुणालच्या बाबांचे, त्यांना लागतं, 1 किलो घेतलेले आहेत ते. आणि हे मिठाचे पॅकेट एक मला वाटतं 6 आहे ते. हे बासमती तांदूळ आहेत 5 किलोचे. आणि हे चहा पावडर 1-1 किलोच्या 2 पॅकेट घेतले, म्हणजे 2 किलो चहा पावडर आहे. इथे आहे गूळ, हे बेसन, बेसन आपल्याकडे आधीचं आहे त्याच्यामुळे 1 किलोच घेतलं, नाहीतर मी जास्त घेते. हे कॉर्नफ्लॉवर, परत हे फालुदा असतं ना ते घेतलेलं आहे, मिक्स बघा रेडीमेड असतं ना ते. आणि हे मुखवास म्हणजे ओवा आणि काय बडीशाप वगैरे, हे धणाडाळ, साखर वगैरे, हे आणि ते पापड, गूळ, हे खजूर. एक मिनिट तुम्हाला मी खजूर दाखवते. तर खजूरचं पॅकेट तुम्हाला दाखवावं असं वाटतं, कारण हे अर्धा किलो खजूरचं पॅकेट आहे आणि 99 रुपीजला मिळाले, म्हणजे 99 रुपयाला अर्धा किलो पॅकेट पडले. तर असे 3 पॅकेट मी आणलेले आहेत, कारण कुणाला की नाही खजूर लागतात त्याच्यामुळे. आणि इथे सगळं कडधान्य आहे, म्हणजे मूग, मटकी वगैरे सगळं. हे बघा, हे सगळं अर्धा अर्धा किलो इथे सगळं आणलेलं आहे. लूजमध्ये होतं तर लूजमध्ये घेतलं आणि जे लूजमध्ये नव्हतं ते असं पॅकेटवाला ते घेतलेलं आहे, असं सगळं आहे. इथे हे बघा, हे शेंगदाणे, हे सगळं लूजमध्ये असतं ना ते. परत हे फ्रायम्स म्हणजे तळायच्या बघा ते नळ्या वगैरे असतं ते, ते पण खूप स्वस्त होतं तिकडे. हे पोहे, साबुदाणे, परत हे बासमती तांदूळ असं बिर्याणीचे ते आणलेले आहेत हे. याच्यामध्ये एकामध्ये काय आहे, रवा आहे हा. रवा पण ह्या टायमाला मी लूजमध्ये घेतला, कारण ते पॅकेटवाला नव्हतं ना त्याच्यामुळे. ह्या मसूर डाळ, इथे तूर डाळ, तिकडे पण पोहे, पोहे जवळजवळ काहीतरी 5 किलो घेतलेत मी, कारण लागतात एक 3-4 महिने तर लागतील तेवढे. तिथे मूग डाळ आणि हे मिनी बासमती असतं ना मोगरा, ते घेतले 10 किलो. आणि साखर, हे बघा, हे 2 5-5 किलोचे म्हणजे 10 किलो साखर हे. आणि इथे बघा ह्या माचीस घेतलेल्या देवासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, हे आता अगरबत्ती तुम्हाला मी दाखवते. तर हे 4 पाकिट अगरबत्तीचे घेतलेले आहेत आणि हे पण ऑफरमध्ये आहेत, म्हणजे 70 रुपयाचं एक पॅकेट होतं, बाय वन गेट वन, म्हणजे हे 35 रुपयाला असं एक पॅकेट पडलेलं आहे. असे 4 घेतलेले आहेत देवासाठी. त्याच्यानंतर हे गुलाबजामुनचं असतं ना ते घरी बनवायचं रेडीमेड, ते घेतलेलं आहे. आणि हे नवीन फालुदाचं एक आलं होतं, हे काहीतरी 35 रुपयाचं आहे, हे एक पॅकेट घेतलेलं आहे. हिंग हे पण काहीतरी 30 का 32 रुपयाचं आहे. तर हे सगळं झालं. आता तुम्हाला दुसरी बाजू दाखवते. ये बेटा ये, काय हवं, काय हवं माझ्या बाबूला? आईस्क्रीम खायच्या, बाहेर नाही पळायचं. चला एक साईडला वा.
शेरू एक जा एक साईडला हो, मला सामान दाखव सगळ्यांना. बाहेर पळालेला तर कुणालच्या बाबा गोड गोड बोलून त्याला घेऊन आले. हे बघा, त्यांना ना खाऊ हवा आईस्क्रीम, म्हणजे बाहेर पळाले होते, कुणालच्या बाबा म्हणाले ना की आईस्क्रीम खायला ये, तेव्हा ते घरात आले आणि माझ्याकडे डायरेक्ट आलेला. जरा स्टॉप केला होता व्हिडिओ. चला आता परत दाखवते तुम्हाला. तर हे थोडंसं नाश्त्याचं, म्हणजे कुणालला, कुणालच्या बाबांना आणि असं अधनमधनं कधीतरी खाऊसं वाटतं बघा चहासोबत. तर हे नाश्ता थोडंसं, हे लोणच्याची बॉटल घेतलेली आहे 1 किलोची, ती पण डिस्काउंटमध्ये, म्हणजे बाय वन गेट वन. सॉस पण बाय वन गेट वन आहे, मला वाटतं काहीतरी 70 रुपयाचं पॅकेट आहे ते. आणि हे चिवडा, मक्याचं हे बिस्किट वगैरे असं सगळं, चकलीचं पॅकेट, हे सगळं कुणालच्या बाबांना. परत हे मॅगी आणि हे सगळं कुणाला आणि मला, आम्हा दोघांना आवडतं, त्याच्यामुळे घेतलेलं आहे. हे नूडल्स बनवायचे घरामध्ये. आता साबण तुम्हाला दाखवते. तर हे टाईटचं 3 किलोचं पॅकेट आहे, असे 2 घेते, 3-3 किलोचे, 6 किलोचं असं घेतलेलं आहे. परत इथे कलर केसांना लावायचं असतं ना ते, हे स्क्रब भांडी घासायचं आणि कपड्याचे साबण, भांडी घासायचं साबण, परत हे आंघोळीचे साबण वगैरे आहेत ना ते वेगवेगळे, म्हणजे एकाच कंपनीचे वेगवेगळे कंपनीचे घेते मी. आणि हे बाथरूममध्ये लावतात ना एअर फ्रेशनर ते आहे. हे फेस वॉश घेतला आहे कुणालसाठी, असे 2 घेतलेत. हे पण सगळं ऑफरमध्ये होतं, त्याच्यामुळे 2 घेतले वेगवेगळे नीमचे. आणि हे बघा, हे हँडवॉश असतं ना, लिक्विड हँडवॉश, हे पण ऑफरमध्ये होतं. हे काहीतरी मला वाटतं काहीतरी 41 रुपये का 49 रुपये असं काहीतरी आहे, 1 लिटरचं पॅकेट आहे. तर म्हटलं नवीन कंपनी आहे तर म्हटलं वापरून बघूया, त्याच्यामुळे हे एक घेतलेलं आहे असं. आणि हे कोलगेट, इथे तेलाचा बघा बॉक्स आहे, हा बघा हा तेलाचा बॉक्स. हे 2 उशीचे कवर घेतलेले आहेत. आणि हा बघा हा कुकर घेतला आहे, तो तुम्हाला मी खोलून दाखवते. हा आता मी तुम्हाला दाखवते चप्पल, म्हणजे कुणालला आणि कुणालच्या बाबांना चप्पल आणलेले आहेत. हे बघा, त्यांनीच चॉईस केलं आहे कुणालच्या बाबांनी. हां, त्यांच्या चपला की नाही तुटायला आल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं घ्या तुम्हाला कुठल्या हवी ती. आणि ही कुणालला आणली स्लीपर, ही घरात घालायलाच, आणि ही कुणालच्या बाबांना घरात घालायला, म्हणजे रोजला असं. आणि ही जी आता आहे ना ही थोडीशी महागडी आहे, त्यांनी घेतलेली, ही त्यांना बाहेर बिहेर कुठं जायचं असेल तर. आणि ही काहीतरी 99 रुपीजची आहे, 100-100 रुपयाला मस्त असं सेल लागलेला. आणि दुसऱ्या पण लेडीजच्या पण भरपूर अशा चपला वगैरे, मोजडी वगैरे मस्त अशा होत्या, पण माझ्याकडे होतं त्याच्यामुळे मी नाही घेतलं. म्हणजे असताना उगाच घ्यायचं आणि ते पडून राहणार, त्याच्यामुळे म्हणजे नको मला, तुम्ही तेवढं घ्या असं. आता मी दाखवते माझ्या आवडीची वस्तू, माझ्या किचनसाठी मी घेतलेलं आहे ना कुकर घेतला आहे. म्हणजे गेले कित्येक महिने झाले मला घ्यायचं होतं, ऑनलाईन पण मी बघत होती, पण नको म्हटलं ऑनलाईन कसं येईल काय, म्हणजे कधी मी ऑनलाईन भांडी बिंडी कधी घेतले नाही, बाकीच्या अशा इतर वस्तू बघितल्या घेतलेल्या आहेत. आता पण मी जो कुकर वापरते ना आपले, म्हणजे जितकी पण भांडी आहेत घरामध्ये ती सगळी भांडी ना मी डीमार्टमधनं बहुतेक भांडी घेतलेली आहेत.
आणि कुकर तो पण माझा डीमार्टमधलाच आहे, म्हणजे अनुभव चांगला आहे त्या कुकरचा. त्याच्यामुळे म्हटलं तर ह्या वेळेला पण घ्यायचं, त्याच्यामुळे डीमार्टमधनंच घेऊया. मागच्या वेळेस गेले होते ना तेव्हा बघत होती मी, पण तेव्हा जरा प्राईज वगैरे मला थोडीशी जास्त वाटली. म्हटलं आता तर मध्येच जरा स्टॉप करायला आलं कारण शेरू भुकायला लागला असं. तर हा बघा, हा 5 लिटरचा कुकर, म्हणजे असे 3 कुकर आहेत ह्या बॉक्समध्ये. आणि मला वाटतं हे इंडक्शनचं नाही आहे वाटतं. आणि मी साधाच घ्यायचा होता, कारण इंडक्शनचं माहिती काय होतं, आता आपला जो आधीचा कुकर आहे ना जुनावाला, तो इंडक्शनचा आहे आणि त्याचं खालचं जे हे असतं ना तळाचा भाग आहे ना, तो निघून गेलेला आहे. तुम्हाला मी दाखवेन कधीतरी. त्याच्यामुळे मग हा साधावालाच बघितला. हा बघा मस्त असं स्टीलचं, म्हणजे तुम्ही म्हणाल की स्टीलचं वगैरे, पण स्टीलच्या ह्याच्यामध्ये काय होतं, करपतं जेवण. त्याच्यामुळे म्हटलं नको, आपलं जे आहे ना तेच घेऊया असं. तो एक झाला, त्याला झाकण आहे वेगळं बघा. हे आपल्या 5 लिटरचं कुकर आहे आणि त्याचं झाकण आहे. आणि आता हे छोटंवाला दाखवते, हे किती लिटरचं आहे? हा 3 लिटरचा आहे बघा हा कुकर. म्हणजे भाजी वगैरे डाळ वगैरे काय करायची असेल तर डायरेक्ट आपण फोडणीला घालू शकतो. आणि हा 2 लिटरचा आहे असं. आणि ह्या दोघांसाठी हा एकच झाकण आहे हा बघा. आणि ह्या त्यांच्या शिट्या, ह्या अशा 2 शिट्या त्यांना दिलेल्या आहेत. कंपनी सांगते तुम्हाला, कुठल्या कंपनी, सूर्या कंपनीचं आहे. हे बघा अशा सगळं आहे. आणि त्याला रबर वगैरे पण त्यांनी सगळं दिलेलं आहे असं. पण छान आहे, वजनदार आहे, छान आहे. आता बघूया ह्याच्यामध्ये जेवण वगैरे करून कसं काय होईल पटकन तुम्हाला सांगेन मग नंतरला. पण मजबूत असं आहे, हलकं फुलकं अजिबात नाही, छान आहे असं. गेले कित्येक दिवस झाले मला घ्यायचं होतं आणि फायनली ही एक वस्तू किचनसाठी नवीन आलेली आहे. मी ना ते कढया असतात ना, कढया टोपं ते पण मी बघत होती, पण खूप महाग होतं, 700च्या पुढे. म्हटलं नको राहू दे, उगाच आपलं बजेट नाही आहे, बजेटच्या बाहेर जायचं नाही, पुढे मागं बघू कधीतरी होईल तेव्हा असं. पण छान आहे. आता कसं हे मला भाजी जरी करायची असेल छोट्या कुकरमध्ये तरी मी पटकन होऊन जाईल. कधी कधी बघा मी मोठ्या कुकरमध्ये भाजी करायची आणि म्हणजे शूटिंग करताना मला खूप प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे कधी कधी मी काय करते मग कढईमध्ये फोडणी घालायची आणि मग त्या कुकरमध्ये मग ते भाजी टाकून मग शिट्ट्या आणायची. आता मी डायरेक्ट ह्या कुकरमध्ये भाजी वगैरे मला जे काय हवं ते मी करू शकते. तर अशी एक उपयोगी वस्तू आपल्या किचनमध्ये यावेळेस आलेली आहे आणि छान आहे, छान आहे. एका वर्षाची वॉरंटी लिहिलेली आहे. हे बघा, हे असं. चला आता हे भरून ठेवते. आता काय करते, सगळं सामान जे आहे ना ते लावून घेते. आता हे सामान लावायला मला 1 तास तरी जाणार आहे. म्हणजे आता कसं आधीचे डबे सगळे रिकामेच आहेत, जास्त असं काही सामान नाही आहे, त्याच्यामुळे भरताना काही मला काही जास्त वेळ लागणार नाही.
आता बऱ्यापैकी सगळं असं भरून घेते असं, आणि त्याच्यानंतर मग आपलं रोजचं किचनचं काम. तर कुकर कसा वाटला ना ते सगळ्यांनी सांगा मला कमेंट करून, कसं वाटलं तुम्हाला, आवडलं का असं. आणि एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, म्हणजे आपण जेव्हा पण डीमार्टमधून एखादी वस्तू खरेदी करतो, म्हणजे मोठं जेव्हा सामान म्हणजे जसा कुकर आहे तो सगळं चेक करून घ्यायचा. बाहेर आपण येतो ना, त्यांचं काउंटर असतं चेकिंगसाठी, म्हणजे तुम्ही कोणती पण तुम्ही अगदी ते इयरफोन बघा असतं किंवा नेक बँड वगैरे ते सगळं चेक करून घ्यायचं. ते लोकं व्यवस्थित सगळं चेक करून वगैरे देतात. अगदी चार्जिंगची बॅटरी असेल काही असेल ते सगळं, म्हणजे तुम्हाला समजा कोणाला माहीत नसेल तर ह्या गोष्टी असतात. परत वॉरंटी कार्ड असेल ते पण त्याच्यावरती ते लोकं स्टॅम्प वगैरे मारून देतात, त्याच्यामुळे काही झालं तर आपण कसं रिटर्न पण देऊ शकतो, त्याच्यामुळे फारशी अशी चिंता नाही. पण आता कसं मी बघा इतक्या लांब गेले, त्याच्यामुळे घेते वेळी त्यांना वस्तू सगळं तिकडे चेक करूनच घेते. म्हणजे इतक्या लांब परत म्हणजे काय समजा असेल वस्तूमध्ये काही काय त्याला म्हणतात कमी असेल तर आपण इतक्या लांब तर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे घेते वेळी सगळं चेक करून घ्यायचं, मग घरी आल्यानंतर मग चिंता नाही. मग अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि व्हिडिओ आजचा मात्र आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आणि जी काही खरेदी केलेली आहे ती पण कशी वाटली जरूर सांगा. आता हे सगळं सामान जे आहे ना माझं ते सगळं 4 महिन्याचं सामान आहे. म्हणजे ऑक्टोबरमध्ये मी गेले होते डीमार्टला, एंडिंगला ऑक्टोबरच्या, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी आणि आता फेब्रुवारी, फेब्रुवारी संपला आणि आता हा मार्च महिना चालू आहे. आता डायरेक्ट पावसाच्या आधी म्हणजे जूनच्या आसपास आणि एक अजून फेरी होईल, असं सगळं माझं सगळं नियोजन असतं सामानाचं. आणि बरं पडतं, मला आवडतं डीमार्टचं सामान, कारण सामान क्वालिटी सामानाची चांगली असते, क्वालिटी क्वांटिटी या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात माझ्यासाठी. आणि प्लस दुसरं काय की डिस्काउंट पण भरपूर मिळतो, त्याच्यामुळे जरी मी इतक्या लांब गेली आणायला म्हणजे तरी डिस्काउंट ज्या वस्तूवरती मिळतो ना त्याच्यामध्ये जाण्या येण्याचा खर्च आमचा सगळा भरून निघतो. त्याच्यामुळे कुठेच मला असं महाग मिळतं असं मला काही वाटत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता व्हिडिओ आजचा इथेच थांबूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.